माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण अभियानात नागरिकांनी नगरपरिषदेला सहकार्य करावे, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांचे आवाहन. खोपोली नगर परिषदेने माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण ओ डी एफमध्ये सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये नगर परिषदेने विभाग स्तरावर दुसरा क्रमांक आणि राज्यस्तरावर तेविसावा क्रमांक मिळवला असून पन्नास लाखांचे बक्षीस प्राप्त केले आहे. माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण ओ डी एफमध्ये नगर परिषदेचा प्रथम क्रमांक कसा येईल यासाठी मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी यांना माझी वसुंधरा स्वच्छ सर्वेक्षण ओ डी एफ अंतर्गत मार्गदर्शक सूचना केल्या. नवीन हरित क्षेत्र निर्माण करणे, कचऱ्याचे चार प्रकारात विलगीकरण करणे, मियावाकी फॉरेस्ट प्लांटेशन करणे, नवीन सायकल ट्रॅक निर्माण करणे, जलाशयांचे पुनर्वसन करणे, शहरात सोलर प्लॅन उभारून एल ई डी लाईट लावणे, पाण्याच्या बचतीसाठी ठिबक सिंचन राबवणे, शहरात चौक सुशोभीकरण करणे यासाठी नागरिकांनी खोपोली नगर परिषदेला सहकार्य करावे असे आवाहन डॉक्टर पंकज पाटील यांनी केले आहे.
माहिती आहे की आपल्याला यावर्षी नगर परिषदेला पन्नास लाख रुपयाचं रोख बक्षीस आपल्याला माझी वसुंधरा या अभियानांतर्गत प्राप्त झालं आहे. आपण यावर्षी पण याच्यामध्ये भाग घेत आहोत आणि आपण मागच्या वर्षी जी कामं केली त्याच्यात अधिकची जोड म्हणून यावेळेस आपण मियावाकी पद्धतीचे वृक्ष लागवड केलेली आहे. घनदाट वन जे आहे ते आपण तिथं लावलेले आहे. ते सर्व वृक्ष जवळपास चांगलं त्यांचं जतन संगोपन झालेलं आहे. त्याचप्रमाणे ज्या काही नगर परिषदेच्या शाळा आहेत, हॉस्पिटल आहे, नगर परिषदेच्या इमारती याच्यावरती सोलर मिनी पार्क म्हणजे सोलरच्याद्वारे ऊर्जा निर्मितीचे सुद्धा आपण काम हाती घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की आपण जो कचरा आहे तो घंटागाडीत टाकावा. आपण आता नवीन घंटागाड्या आणलेल्या आहेत, वेळच्या वेळी घंटागाड्या सर्वत्र पोहोचत आहेत, जी पी एस सिस्टीम आपण त्याला लावली आहे, तर इतरत्र कचरा न टाकता तो घंटागाडीमध्ये टाका. आणि इलेक्ट्रिक वाहनाचा जर वापर करता आला तर नगर परिषदेमध्ये सुद्धा इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन आहे आणि जुन्या नगर परिषद इमारतीमध्ये सुद्धा आहे. तर पर्यावरणपूरक ज्या ज्या गोष्टी नागरिकांना करता येतील, प्लास्टिक मुक्तीसाठी सुद्धा आपण कापडी वेंडिंग मशीन बाजारपेठेत आता सुरू करणार आहोत. तर ह्या बाबतीत मी नागरिकांना हेच आवाहन करेल की पर्यावरणपूरक गोष्टींचा त्यांनी अवलंब करावा आणि नगर परिषदेच्या विविध योजनांना त्यांनी सहकार्य करावं, जेणेकरून माझी वसुंधरा व स्वच्छ सर्वेक्षणमध्ये चांगल्या प्रकारचा रँक आपल्याला प्राप्त होऊ शकेल.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.